आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय सीताराम धरणीधरजी पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मान्य श्री नितीन राजेंद्रजी पांडे यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल पांडे परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज या ठिकाणी पांडे परिवाराकडून निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास देण्यात येतो आहे आणि यासोबतच समर्थ दुर्गोत्सव मंडळ समर्थवाडी यवतमाळ यांच्याकडून बेघर प्रभूजींना रोज दहा दिवस नवरात्री निमित्त भोजन सेवा या ठिकाणी भोजन सेवेसोबत दूध या ठिकाणी देण्यात येतो आहे. आणि अ, समर्थ दुर्गोत्सव मंडळाचे सुद्धा मनापासून आभार, ज्यांनी या निराधारांना मायेचा घास या ठिकाणी देण्यासोबतच या ठिकाणी दूध अ, देण्यात येत आहे. त्याबद्दल समर्थ दुर्गोत्सव मंडळाचे सुद्धा मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
शान्ति शान्तिः. ॐ ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.